Audio Jungle. Audio Jungle.
Junior म्हणजे मागात माग सगळीकडे असणार चालतंय काय?
विटा वकील एकजुटीचा विजय असो. विटा वकील एकजुटीचा विजय असो.
पुढनं घ्या, पुढनं घ्या, पुढनं.
आपल्याकडून अपेक्षा काय आहे?
जे काय वस्तू झालं तेच साहेब सांगणार, नवीन काय सांगणार नाही.
नाही देतो, नाही नाही साहेब.
रिटर्नमध्ये तुम्ही तेच निवेदनात
नाही साहेब, आमची मागणी अशी राहील आपल्यासमोर की आम-
म्हणून तर तुम्ही निवेदन द्यायला आलाय ना. तुम्ही मागणी आहे म्हणून तर तुम्ही आमच्यापर्यंत
साहेब, घटनेची जर गंभीरता जर साहेब आपण बघितली तर या ठिकाणी सर्व सदस्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत.
ही ही एकजूट दिसत नाही मीडिया समोर आपली.
थांबा थांबा तिकडं बस.
ते येऊ दे विनोद, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, बसायचं काय काम आहे?
येतोय ते साहेब.
एक जणच बोला.
मी स्वतः सांगतो.
जरा पाठी.
जरा मागे सर.
प्रेसवाल्यांना कळेल नक्की घटना, नक्की घटना.
थोडक्यात सांगा.
थोडक्यात सांगा, जे काय दिलंय ते तुम्ही सविस्तर दिलेलंच आहे.
आवाज डिटेक्ट होत नाही.
साहेब, मी बावीस तारखेला आप- आमच्या दारामध्ये अं, कांबळे मॅडम म्हणून कोण पी एस आय आपल्यामध्ये आहेत, मला काही त्यांचा आधी ओळख नव्हती, काल नाव समजलं. तर ह्या आठ आपल्या कॉन्स्टेबल सहित आमच्या दारामध्ये आलेल्या शनिवारी रात्री पावणे पावणे बारा वाजता. त्यावेळी त्यांनी नेहमीसारखे जे माझ्या दारात गेली सहा महिने चालू आहे, आमच्या पलीकडे कोणतरी एक तडीपार त्यांचं म्हणणं आहे जो राहतो, त्यानं कुंभारवाडा विटा असा पत्ता दिलेला आहे अं, कोळी.
काय?
तर त्या- त्याच्या घराची सेल्फी आम्ही काढतो आणि आम्ही जात असतो. गेली सहा महिने मी आम्ही त्यांना विनंती करतो, साहेब तुम्ही या जावा, मी सुद्धा वकील, कायदा मीही मानतो, तुम्ही फक्त रात्रीच्या गाड्या वाजवत वाजवत किंवा रात्री विनोद करत येत आहे एका तुम्ही आठ ते दहा, त्याच्यामुळं आमच्या वाड्यातली जे काही कुंभारवाडा आहे त्यातली प्रत्येकाची झोप मोडते रात्री साडेबारा एक वाजता. माझे वडील वयस्क आहेत, बाहेर हॉलमध्ये झोपलेले असतात, ते सुद्धा जागे होतात. आणि एकदा एक वाजता झोपलेला माणूस हा परत झोपू शकत नाही. आम्ही सात आठ वेळा विनंती केलेली आहे. शनिवारी सुद्धा रात्री पावणे बारा वाजता पहिल्या ते अं, साळुंके मॅडमांनी आणि सात आठ जण जे काय आले ते तिथं सेल्फी काढून हास्य विनोद करत होते. हे माझ्या घराच्या सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्ड झालेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना बाहेर येऊन, मॅडम तुमचं आम्हाला काही नाही, त्या दिवशी सुद्धा मी अगदी मी वकील आहे सबमिसिव्ह भाषेत सांगितलं, मॅडम आपल्यामुळे थोडंसं आम्हाला डिस्टर्ब होतंय, प्लीज आम्हाला सहकार्य करा. तोपर्यंत माझे वडील हे बाहेर आले, त्या वडिलांच्या वडिलांची त्यांनी वादावादी चालू केली. त्यानंतर मॅडम मॅडम म्हणलं, मॅडम मी तुम्हाला आपण ते व्हिडिओ पाहावे, मी दाखवतो सगळं आपल्याला पुरावे देणार.
ठीक आहे, सगळे व्हिडिओ देणार.
तर त्यामध्ये ते म्हटले, मी त्यांना म्हणतो मॅडम पाहिजे तर मी उद्या भेट घेतो, पण एकदा हे थांबवा, काय असेल ते दिवसा उजेड असेल तुम्ही कारवाई करा. हे म्हणल्यानंतर त्या मॅडम, तू मला कायदा शिकवणार का? तर त्यानंतर नाही, मी सगळं ते ऐका ना.
नाही, आता ते फुटीचा आमचा ऐका ऐका, हे बस जे काय आहे तुम्ही निवेदन जसं आहे.
तुम्ही आहे ना, कारवाई करा, माझं चुकलंय.
कंटिन्यू कंटिन्यू.
तुम्ही माझं ऐकून ऐकून घ्यायला तयार नाही.
अहो, नाही, तुम्ही पूर्ण मांडा, पूर्ण सगळं सांगा, ऐकू द्या.
सगळं सांगा.
प्रेसवाले ऐकू
जाऊ दे त्यांना, मग राहू दे. नाही नाही, बोला बोला प्रेसला. मेन घट माझं रेकॉर्डिंग मला घ्या, माझ्या पूर्ण कारवाई करा. मी आत्ता इथं आपल्या ताब्यात यायला तयार आहे. माझं म्हणणं आहे, मी मॅडमना हे समजवत असताना मॅडमनी फोन करून अजून पोलीस कुमक बोलवली. दोन पी एस आय आणि दहा कॉन्स्टेबल ह्यांनी मला माझ्या घरात माझ्या आई वडिलांना माझ्या रोडपर्यंत मशीद आहे, मंदिर आहे, तिथं कार्यक्रम होते, दोन तीनशे तिथं उभा आहेत लोक. त्या सगळ्यांनी हे सगळं बघितलं की आपल्या गल्लीतल्या एका वकिलाला फरफटत नेऊन तिथं गाडीत टाकलेलं. त्यानंतर एका वकील एका आपल्या कर्मचाऱ्यांनी माझ्या गळ्यात असा हात घातला होता आणि माझा जबडा ओढला होता आणि माझ्या तोंडात काहीतरी घालायला लागलेला. हे का गेले? त्यानंतर मी त्याला ढकलल्यानंतर तुम्ही दारं न उघडता साहेब, हे बघा तुमचाही बघा, दारं न लावता तुम्ही इथं मला आणलेलं आहे. हे सुद्धा फुटेज तुम्ही बघा. मी एवढा मोठा काय गुन्हेगार लागून गेलो किंवा मी अशी कुठली तिथं कृत्य केलं होतं की मला तुम्ही ह्याप्रमाणे. त्यानंतर मला इथं आणून बसवून साहेब मी हाफ पॅन्टवर आलेलो आहे. त्यानंतर मला काही इथल्या आपल्या कर्मचाऱ्यांनी ओळखल्यानंतर मग सांगितलं, मला येऊन इथं सांगितलं गेलं की एक तर तुमच्या मोबाईलमधले व्हिडिओ डिलीट करा, एक तर तुमचा सी डी आर द्या, नाहीतर तुमच्या मी तीनशे चोपन्न माझा विनयभंग केला म्हणून मला मॅडमनी इथं पोलीस स्टेशनमध्ये रात्री दोन वाजता दीड वाजता धमकी दिलेली आहे. म्हणजे मी एवढा मोठा कोण गुन्हेगार लागून गेलो. त्यानंतर जबरदस्तीनं माझ्याकडनं पासवर्ड माझ्या मोबाईलचा जो काढून घेतला ते घेतला, माझ्या मोबाईलमधले व्हिडिओ डिलीट केले आणि तुमचे दोन कर्मचारी माझ्या घरामध्ये येऊन माझ्या घरातला डी व्ही आर उपसून घेऊन आलेले. याची माझी आत्ता लगेच आपण फिर्याद घ्यावी.
फिर्याद घ्या एवढीच आमची म्हणणी
साहेब, या ठिकाणी जर आपण
नाही.
आहे.
बघितलं तर न्यायव्यवस्थेतील आधा आधार हा वकील असतोय साहेब.
आमचं
आणि एका वकिलाला जर या पद्धतीची जर ट्रीटमेंट दिली जात असेल आणि एखादा दहशतवादी असल्यासारखं जर त्याला साहेब साहेब घरातून उचलून आणलं जात असेल, दरवाजे उघडे ठेवले जातात गाडीचे, दोन्ही बाजूला दोन पोलीस कर्मचारी उभा राहतात आणि त्याला आतून ते सायरन वाजवून आणलं जातं. म्हणजे एवढा यांनी काय गुन्हा केलता? आणि सर्वात महत्त्वाचं आहे त्याचा घरात जाऊन डी व्ही आर जर साहेब आपल्या कर्मचाऱ्यांनी आणला असेल डी व्ही आर, तर साहेब याच्यासारखी दुर्दैवी घटना नाही साहेब. कसं आहे, सर्वांनी कायद्याचं रक्षण केलं पाहिजे, कायद्याचं पालन केलं पाहिजे. आपण वकील आणि पोलीस स्टेशन दोन समान चाकं चालली तर साहेब न्यायव्यवस्था व्यवस्थित चालेल. या ठिकाणी जर बघितलं तर सरा सरासरी या वकिलांच्या वरती अन्याय केलेला साहेब दिसतो. यामुळं काय होणार आहे की सामान्य लोकांच्या भावना काय काय आपल्याबद्दल राहतील, वकिलांच्या बद्दल काय राहतील, पोलीस स्टेशनबाबत काय राहतील. त्यामुळे साहेब यामध्ये आमची मागणी प्रख प्रकर्षानं आमची मागणी हीच राहील की साहेब हे जे कर्मचारी आणि जे कोण अधिकारी आहेत यांचं निलंबन झालं पाहिजे आणि यांच्यावर कठोरात कठोर कारवाई होऊन यांच्यावरती साहेब गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची वकील संघटनेची मागणी.
निलंबित झाले पाहिजे, निलंबन झालं पाहिजे. हा.
आणि जर ही कारवाई होत असताना ही कारवाई होत असताना निपक्षपातीपणानं व्हायला पाहिजे, याच्यामध्ये पारदर्शक कारवाई व्हायला पाहिजे.
हां.
तुमच्या डिपार्टमेंटचे कर्मचारी आहेत म्हणून त्यांना पाठीशी घालण्यात येऊ नये. असं काय झाल्यास जिल्ह्यातल्या सर्व संघटना असतील, आमच्या वकील संघटना, राज्यातल्या सर्व संघटना असतील, ते आज या ठिकाणी यायला तयार आहेत, परंतु आमचा आपल्या न्यायव्यवस्थेवरती विश्वास असल्यामुळे आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे.
राज्यातल्या.
आपण योग्य न्याय देणार याची आम्हाला खात्री आहे, परंतु तो न्याय निपक्षपातीपणानं व्हावा. अन्यथा
पालकमंत्र्यांशी बोलणं झालेलं आहे. ते म्हणजे मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन वेळ देतो, आम्ही तिथपर्यंत जाणार आहोत. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे की फडतरे साहेब त्यावेळेला होते तिथं, त्यांनी लक्ष घालायला पाहिजे होते.
ठीक आहे, आपण जे काय आहे ते आता हे करू.
ते डिलीट केलेलं त्याचं काय? डाटा डिलीट केला त्याचं काय?
फडतरे साहेब येऊन गेले नाही, काय बोलले नाही. मग बघून गेले होते ते आणि ऐकतात आमच्याकडे.
डाटा डिलीट केलेला सांग.
पत्रकारांनी ते घ्यावं, अॅट्रॉसिटीची धमकी आम्हाला देत आहेत.
थोडंसं मागे सरा.
हो, ते पण सांगा कुंभार वकील.
ऐकून घ्यायला नाही तयार.
डाटा डिलीट केलेला ते पण सांगा ना, म्हणजे मग मग एवढंच पण हे जातोय ना, असं का?
तुम्हाला तुमच्या.
Audio Jungle.